आपली बाईक पकडलो TVS वाली आणि आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये आलो. माझा मूड झाला होता जंगल फिरायचा, तर म्हटलं गडचिरोली जिल्ह्यामध्ये जंगल एरिया आहे तर जाऊन बघू. तो सईची सिरियल तर तुम्ही पाहिलेच असाल, तिथली तर जंगलचा एरिया तुम्हाला तर माहितीच असेल. रस्त पाहून राहिलं तुम्ही, जंगल जंगल दिसत आहे जिकडे तिकडे दोस्त, जंगलच जंगल आहे. इथे मस्त गाड्या बी मस्त चालून राहिल्या, कोणी कोणी तर फिरायला बी येते. ट्रकवाल्यांचा भाऊ धुमाडच टाकला, पुरा रोड खराब करून टाकला. तर इकडे तिकडे बघितलं तर पुरा जंगलच जंगल दिसते. असा वाटत आहे की मी कोणत्या देशामध्ये आलो. गडचिरोली जिल्हा हा जंगलासाठी तर बहुत फेमस आहे, ही गोष्ट तर तुम्हाला माहितीच असेल. जिकडे तिकडे जाल भाऊ तिकडे जिल्ह्यामध्ये पुरा जंगलच जंगल आहे. एक गाव गेल्यानंतर 15-20 किलोमीटर तर पुरा जंगलच राहते. पहा, इथे काहीतरी पेटवला असतील. हा, इथं ते शेतकरी लोक आहेत ना, तिथं त्यांची शेती वगैरे आहे साईडले, तर ते रात्री वगैरे येतात, तर प्राण्यासाठी ते विस्त वगैरे पेटवून ठेवतात की कोणी प्राणी वगैरे जवळ नाही आल्या पाहिजे बाबा म्हणून. तर तुम्हाला तर माहितीच असेल. काय ते इकडे लिहिला होता अर्जुनी, जे मोरगाव आहे ना, तो इथून 24 किलोमीटर होता. हा आपला आपण गडचिरोली जिल्ह्यामध्ये आलो ना, वडसा तर तुम्हाला माहितीच असेल, वडसा गावामध्ये आता आपण आले आहोत आणि इथून आपण ब्लॉग करत आहोत. तर इथं जाता जाता आपल्याला बहुत मोठा असा जंगल दिसत आहे. तर ह्या जंगल तर थोडा कमीच आहे, पण समोर अजून खूप मोठा जंगल आहे. म्हणतात रोड तर पुरा खराब आहे बाबा, जिकडे तिकडे असे पेटवून ठेवले आहेत. सही सही इथे बांधला आहे ना घर, मस्त झाड झुड वगैरे आहेत. इथं पुरा जंगल एरिया आहे असा. आता इथून दाट जंगल सुरू झाला, येले म्हणतात आपला दाट जंगल ना. आमची बाईक तर तुम्हाला माहितीच असेल, मस्त ॲव्हरेज देते. TVSची बाईक भाऊ स्पोर्टवाली 70-80च्या ॲव्हरेज देते. ब्लॉग बनायला एक नंबर मजा येते. आपला धीरे धीरे जावाच्या, धीरे धीरे येवाच्या. हे काकाजी किती मस्त उभे आहेत, काकाजीला आंबे भेटले बहुत मोठे, काकाजी मस्त आंबे पाहत आहेत. आता तो समोर एक ट्रक चालला, आपल्याला टर्निंग आली पाय, किती मस्त सजवलं आहे. आता तुम्हाला तर दिसलं की किती मस्त सजवून ठेवलं आहे. आणि काका मला हात देत आहेत, पण काकाला आपल्याला न्यायचा नाही आहे, कारण की आपण इथंच चालले आहोत. काकानं आपल्याला हात दिला, मग काकाला आपण नेला नाही, कारण की आपण इथेच चाललो होतो ना. पुरा दाट जंगल लागला ना, आपल्याला भेव लागते भाऊ, नक्षलवादी हो का कोण हो, म्हणून आपण काही काकाले बसवलो नाही. आपण कोणावर काही भरोसा ठेवून बाबा, जंगलचा एरिया आहे, एकटा यावं लागते. आपला मित्र बी नाही आला जो ब्लॉग बनवते तो. आता एकटाच आपला सुनसान जंगल बनवून जावाचा, कारण की आपल्याला जंगल फिरणे राहते. म्हणून एक सायकलवाले काका चालू येत आहे समोरून आणि आपल्या मागून गाडी, तर आपल्याकडे मस्त भाऊ पाहत आहे. भाऊ वाटला का कोण हो बाप्पा. आता काका बी आपल्याकडे पाहतील, काकाले मस्त वाटत असेल की का करते, पण काकानं तर आपल्याला इग्नोर मारलं आणि काका बहुत भाव खात होता. आता पुरा जंगलच जंगल भाऊ, एक दुकान नाही दिसत, गाव नाही, जंगल एरिया आहे भाऊ. इकडून तिकडून पुरा जंगलच जंगल. माझा भाऊ नाही आला माझ्यासोबत आज. प्रशांतला तर तुम्ही ओळखता, प्रशांत भाऊ आपला खास मित्र हो बाबा, एक नंबर बोलते तो, ब्लॉग पुरा मास्टर आहे ब्लॉग बनवण्यामध्ये. त्याचे ब्लॉग तर तुम्ही पाहिले असाल, पांढरा गोटा तो आपला ब्लॉग फेमस झाला होता. तेथे आपला प्रशांत भाऊ किती सही सही बोलत होता. त्याची बोलण्याची ॲक्टिंग तर तुम्हाला बहुत ही ज्यादा पसंत असेल. त्याची टोनिंग, तो का बोलते दोस्तो, ऐसा म्हणून म्हणून तर तो पुरा कॉमेडी करते भाऊ. प्रशांत भाऊ म्हणला तर आपला पुरा जीवलग मित्र.
पहा, भाऊला वाटत असेल का हा का ब्लॉग बनवत आहे. पहा, इथे एक गाव दिसत आहे एकलपूर म्हणून, पण इथे 1 किलोमीटर दाखवत आहे. बहुत दोस्तो टाइम बाद आपल्याला तो गाव दिसला. समोरून तर गाडी अशी येताना दिसली की आता मला वाटलं की मी जंगलाच्या बाहेर आलो, कारण की आता गाव 1 किलोमीटर गाव आहे, तरी पण असं वाटते भाऊ का जंगलातूनच जाऊन राहिलो. आता मला थोडासा एक डबका येताना दिसला बाबा, जवळ आल्यानंतर वाटलं का गाव आला. ते बकऱ्या चरायला काका आले तिथं, मस्त बकऱ्या वगैरे बहुत मोठ्या दिसत आहे. चांगला वाटते एरिया इकडे. बहुत टाइम नंतर आपल्याला असा एरिया पाहायसाठी भेटला. पहा, इकडे तलाव बी आहे, एक नंबर मस्त वाटत आहे. आणि पुरा जंगल एरिया. इकडच्या लोकायले तर भाऊ पुरा 6-7 वाजले की पुरा अंदर राहण्यावालाच काम वाटत असेल. कोणी प्राण्या वगैरे भिवतात भाऊ, नक्षलवादी एरिया आहे तो तर माहितीच आहे. पण ब्लॉग बनवा लागते भाऊ, तर आम्ही बी इकडून आलो ना. आता मस्त आहे, काका वगैरे आपल्याकडे पाहिजे येणार, कारण की यायला वाटत असेल का कोण नवीनच पोट्टा इकडं ब्लॉग बनवून राहिला. एक काल त्या भाऊने बी पाहिलं, आता मस्त हसते भाऊ काका. काका इकाले वाटते भाऊ खेडा गाव आहे तर का बाबा का करून राहिला पोरगा एकटाच बडबडून राहिला. काकाला सांगावं लागेल कोणी भेटल्यावर का भाऊ तुम्हाला युट्यूबवर तुमचा व्हिडिओ दिसेल म्हणून. आता हे काकू भाऊ, आपण गडचिरोली जिल्ह्यामधल्या एकलपूर गावामध्ये. हा गाव तर तुम्हाला माहितीच असेल भाऊ, जंगल एरियामध्ये हा गाव आहे. त्याला आपण एकलपूर गावानं फेमस आहे. बहुत मोठा गाव आहे, असं काही नाही, लहानसंच गाव आहे. काय ती शाळा बी आहे. रोड तर पुरे खराब झाले आहेत भाऊ, पुरा रोड पुरे पिक्चर बन गए. मस्त लहानसाच गाव आहे. पहा, इकडं धान जास्त पेरत असेल तर इकडं पुरे धान धान ठेवले आहे. अरे भाऊ, आता रोड तर पुरा बेकार झाला. अरे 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 अरे. डेव्हलप सही झालाय भाऊ गाव. भाऊ, आपल्याला तलाव दिसला आता भाऊ. मस्त मस्त वाटते इकडं, वाटते असं वाटते की आपण इकडं थांबावं. पुरा जंगल एरिया, पुरा शांत एरिया आहे भाऊ इकडे. आता आपण आलो भाऊ कोरेगावमध्ये. कोरेगाव तर तुम्हाला माहिती असेल या नसेल बा. तुम्ही शायद इकडचे असाल तर तुम्हाला कोरेगाव माहिती असेल, नाही तर खेडेगाव कोण लक्षात ठेवते तेवढे. मलाच माहिती नव्हता भाऊ, येथे नाव दिसला कोरेगाव म्हणून मी तुम्हाला सांगितलो की येले कोरेगाव आहे म्हणून, समोर हा कोरेगाव हो का म्हणून. भाऊ, आता तुम्ही म्हणाल का असं काऊन बोलते भाऊ, आपली भाषाच तशी आहे. पहा भाऊ, पुरा जंगल एरिया. पहा, आंब्याचे झाड आहे भाऊ, बहुत मोठे मोठे आंबे लागले आहेत मस्त. रोडावर बी आंब्याचं झाड आहे, दिसतील तर उचलून घेऊन. तुम्हाला बी आवडत असतीलच, तुम्ही बी असेच काम करत असाल भाऊ, दिसले का उचलणे वाले. पहा भाऊ, आंब्याचं झाड दिसत आहे समोर. पहा भाऊ, टर्निंग तर पुरी भयंकर दिसत आहे.
आता लागला भाऊ, हा देखो बाबा, एक बहुत मोठा आंब्याचं झाड आहे इकडं साईडला. थोडा नसे का बाबा, हा मस्त वाडी लागली आहे इकडे. पुरे आंब्याचा बगीचाच आहे जसं. अजून समोर आंब्याचं झाड दिसत आहे. भाऊ, आंब्याच्या पुरा बगीचाचे आंबे लागले असतील भाऊ. एरिया पण चांगला वाटत आहे इकडचा.